हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत करत आहेत. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. पण इथं बघू शकतात, इथं मी मिस्टरांना लावला आहे कामाला, त्यांना वर चढवलं आहे मोठ्या स्टूलवर आणि वरचा काही सामान मला काढायचा होता, कारण बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ना, बरीचशी जी भांडी आहेत ते काहीच उपयोगाची नाही आणि खूप म्हणजे वर्षानुवर्ष ती वर साठवून ठेवलेली आहे, पण कधीतरी तिला आता मोडायला लागेल. आणि बऱ्याचशा गोष्टी काहीच कामाच्या नाही, यूजफुल नव्हत्या, तर अशा काही गोष्टी काढून त्यांना मोडीत मी काढणार आहे. जे भांड्यांची दुकानं असतात ना, तिथं मोडायला मी देऊ शकते. तर अशा प्रकारे मी वरची काही भांडी आहेत, निरुपयोगी भांडी आहेत, ते त्यांना काढायला लावत आहे आणि थोडा स्पेस वरचा रिकामा होईल तर खालची भांडी मला वर ठेवता येतील. तर बघू शकतात किती सारी भांडी इथं निघालेली आहे. आणि मिस्टर जे आहेत ना, ते जे ओव्हन होतं माझं ॲल्युमिनियमचं जुन्या पद्धतीचं, त्याचे स्क्रू वगैरे काढून ठेवत आहेत. आणि इथं बघू शकतात ताटच ताटं खूप आहे माझ्याकडे. आणि इथं हे डबे आहेत जे वर ठेवायचे आहेत, पापड, बिबडी, कुरडई वगैरे आहेत त्यात. आणि ताटं बघू शकतात, काही ताटं चिरली गेली आहेत, काही प्लेन ताटं उपयोगाची नाही, तीसुद्धा मी आता मोडायला काढणार आहे. तर हे बघा, हे आहे माझं पहिलं वहिलं मिक्सर, जे अजूनही खूप उत्तम चालते, खूप छान पद्धतीने चालते. पण नवीन फूड प्रोसिजर घेतलेला आहे खूप वर्षापासून, तर तेच यूज करते. आणि ह्या मिक्सरने, हा जो मिक्सर आहे ना, माझ्या लग्नाच्या दोन वर्षानंतर मी घेतलेलं होतं. तोपर्यंत पाट्यावर मसाला वाटलेला होता आणि स्टोववर ते स्वयंपाक केला होता. तर असे काही आठवणीमध्येच येऊन जातात आपल्या जुन्या. तर इथं काही पातेले आहेत, तर ॲल्युमिनियमचं पातेलं खूप जुनं आहे आणि हे नवीन आहे. बाकीचं जे घेमली किंवा जे काही म्हणतात ते सगळे काही इथं काढलं आहेत. आणि इथं ही जी स्टीलची टाकी, हे सुद्धा माझ्या लग्नातलीच आहे. ही छोटी टाकी तुम्ही नेहमी माझ्या किचनमध्ये बघतात, खाऊचं सामान वगैरे ठेवण्याचा, ती सुद्धा माझ्या लग्नातली आहे. आणि इथं बघा, हे बकेट्स ठेवलेले आहेत, स्टीलच्या दोन बकेट्स, ह्या सुद्धा लग्नातल्या आहेत. तर बकेट्स तर मोडणार नाही आणि टाकीसुद्धा नाही, पण बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या ठेवण्याची गरज नाही त्या मोडणार आहेत. तर इथं बघा, माझी सगळी ताटं एकत्र केलेली आहेत. तर ही पॅकची पॅकच मी वर ठेवली होती. तर यातून वापरण्याची ताटं आहेत, पण आता गरज पडत नाही. वहिनीने खणांची ताटं घेतली होती मागच्या दिवाळीला, ते सुद्धा ताटं तशीच पॅक करून ठेवली आहेत. तर जेव्हा पाहुणे मंडळी जास्त येतील तेव्हा ती ताटं काढता येतात. तर बघा, सगळे पेपर लपेटलेले होते, सगळ्या जे छोटे छोटे ताटं होते त्यांना ते आता काढून ठेवले आहेत आणि त्यांना एकत्र करून वर ठेवले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, इथं बराचसा म्हणजे आता माझे डबे वगैरे वर येऊन गेले आहेत, सेट झालेले आहेत. खालच्या कप्प्यातले जे डबे आहेत जे कधीतरी लागतात ते मी वरच्या ह्या माळ्यावरती ठेवून दिले आहेत.
आणि बाकी इथं तुम्हाला दाखवत आहेत रात्रीच ही जो काही सामान काढला होता मोडायचा तो इथं ठेवलेला आहे. तर यातून प्लास्टिक आणि स्टील ॲल्युमिनियम हे सगळं मिस्टर वेगळं करणार आहेत आणि मग ते मोडायला देणार आहे. एवढा पूर्ण एरिया आम्ही बघितला पण कुठंच misal pav आम्हाला मिळाले नाही. आणि इथं आम्ही आलो आहोत, मामलेदार misal pav आहे, बघू आता टेस्ट करून. तर आधी जिथं गेलो ना तिथं मिस्टरांना ती हॉटेलच आवडली नाही. नंतर आम्ही इथं आलो आहोत शेडगे बंधू मिसळ इथं. तर ही बिर्ला कॉलेजच्या अगदी जवळच आहे. तर आम्ही पूर्ण खडकपाडा एरिया बघितला तर कुठलेच चांगलं मिसळपावचं म्हणजे हॉटेल वगैरे मिळाले नाही. तर ही जे आहेत तर इथंच मग आम्ही खायला आलो, कारण संध्याकाळ खूप झाली होती, भांडी वगैरे आवरताना सगळं. तर मग बाहेरच गेलो दोघं आणि इथं आम्ही misal pav खाल्ली. तर इथं बघा वेगवेगळ्या प्रकारचे जे बोर्ड लावले आहेत, अंडा मिसळ, पनीर मिसळ, तर असे काही पद्धतीचे मिसळचे बोर्डसुद्धा लावले आहेत, बघू शकता. तिथं चिकन मिसळसुद्धा मिळते. तर व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे इथं मिसळ आहेत. तर बऱ्यापैकी टेस्ट होती, एवढी म्हणजे छानही मी म्हणणार नाही, तर ठीक होती तेवढ्यापुरतीच आपल्याला म्हणजे भूक भागवायला <laughs> किंवा टेस्ट भागवायला. तर दिसायला तर एकदम चमचमीत दिसत आहे, तुम्ही बघू शकतात. खूप छान अशी ही मिसळ म्हणजे अगदी तरी वगैरे दिसत आहे, पण टेस्टला एवढी भारी मला लागितली नाही लागली नाही, पण ठीक आहे, छान आहे, मजा वाटला म्हणजे खाऊन वगैरे आलो घरी, तृप्त होऊन आलो. तर misal pav तर खूप छानच दिसत आहे. त्यासोबत मी कोकम सरबत, सॉरी कोकम सरबत नाही, सोलकढी पिली होती. आणि आता तुम्हाला भेटत आहे मी दुसऱ्या दिवशी सकाळी, जेव्हाही तुम्हाला भांडी दाखवत आहे. प्लास्टिक वगैरे सगळं वेगळं करून घेतलं आहे. पोळ्यांचा डबा होता हा, याचं प्लास्टिक काढून घेतलेलं आहे. आणि खाली माझं ओव्हन आहे, खराब झालेले मिक्सरचं भांडं आहे, तुम्हाला दाखवत आहे. तरी सगळे भांडी एकत्र एका मोठ्या पिशवीमध्ये भरून ठेवली आहे. तर समई आहे बघा माझ्या लग्नातली, तर खूप खराब झाली आहे, तिला पण मोडीत द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं काही काढून ठेवलेलं आहे. तर इथं बघू शकतात माझा गॅसचा ओटा जो आहे देवाऱ्याच्या बाजूला किती मोकळं झालेला आहे. तर इथं माझं एक फूट प्रोसिजर राहायचं तर त्यानेच पूर्ण जागा आटवून गेली हो आटवून गेली होती. तर मला इथं काही ठेवता येत नव्हतं. तर अशा प्रकारे हा ओटा जो आहे तोही छान असा मोकळा झालेला आहे. काहीतरी वस्तू बनवून आपल्याला ठेवायला इथं, नाहीतर मला गॅसच्या शेगडीवर ठेवावं लागायचं. तर अशा पद्धतीने ही जी स्पेस आहे ही मी रिकामी करून घेतली आहे. आणि इथल्या वस्तू कुठे ठेवल्या आहेत तेही तुम्हाला आता पुढे दाखवते. तर खालचा जे कप्पा आहेत ना त्यातले मी बरेचसे जे डबे आहेत पापडांचे ते वर ठेवून दिले आहेत, पापड, बिबडी, कुरडई, वेपर्स वगैरे. आणि त्याची जी जागा घेतली आहे ते मिक्सरने, मिक्सर, पोळ्यांचा डबा हे त्या ठिकाणी येऊन गेला आहे. आणि काही उपयोगाचे जे म्हणजे डेली लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत स्वयंपाकामध्ये त्याचे जे डबे आहेत, डाळ, तांदूळ, पोहे वगैरे ते खालच्या कप्प्यात ठेवले आहेत आणि बाकी जे पापडांचे वगैरे डबे हे वरच्या कप्प्यांमध्ये ठेवून दिले आहेत, माळ्याच्या कप्प्यांमध्ये. तर अशा पद्धतीने हे म्हणजे खूप छान असं मोकळं करून घेतलं आहे. आता तुम्हाला दाखवते, इथंसुद्धा मी बऱ्याच गोष्टी चेंज करून घेतल्या आहेत. तर म्हटलं आता मिस्टरांना वेळ आहे तर त्यांच्याकडून करून घेते. तर जुने जे ग्लास होते ते खूप हेवी होते, त्यांना वर माळ्यावर ते त्यांनी एका बॉक्समध्ये पॅक करून ठेवून दिले आणि हे जे ग्लास नवीन घेतले होते ते समोर ठेवले. आणि इथंही काही थोडंसं चेंजेस करून सेटिंग करून घेतली आहे. जास्त बाउल्स वगैरे हे ठेवले नाही, जे उपयोगाचे आहेत तेच ठेवले आहेत. तर खूप जास्त गर्दी मी इथं केली नाही आहे भांड्यांची, थोडं मोकळं राहू दिलेलं आहे. आणि वर काही तांब्या पितळ्याची सुद्धा भांडी होती ह्याच ग्रोस ग्लासच्या भांड्यांमध्ये, तेही काढून वर माळ्यावर ठेवून दिले आहेत. तर असा पसारा खूप त्या दिवशी आम्ही म्हणजे आवरलेला आहे, पण किती आवरा तरी तो म्हणजे आपल्याला चेंज करायचा मूड नंतर होतोच. खालच्या जे हे जे डबे आहेत ना, एअरटाईट डबे, ते वर ठेवून दिले आहेत. त्यांच्या मागे हे जे शेंगदाण्याचे जे बॉटल्स आहेत ना तसे त्या भरण्या मागे ठेवल्या आहेत. आणि इथं फक्त ह्या छोट्या भरण्या आहेत तर ह्याही मी रिकाम्या करणार आहेत. आणि इथं जो स्पेस केला आहे तर अशा पद्धतीचे डबे ठेवणार आहे जे स्पेस आपला कमी घेतील. तर ते जे डबे आहेत ना ते ऑर्डर केले आहेत, आल्यावरती त्याचेही तुमच्यासोबत vlog मी शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने सगळं सेट झालं आहे आणि हे जे स्पेस मला मिळाला आहे याचाही छानसा उपयोग करणार आहे. तर असा होता हा आजचा माझा थोडासा हा भांडे भांड्यांचा जो vlog आहे किंवा व्हिडिओ आहे, असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.